नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ निश्चित, A I C P आयची अंतिम आकडेवारी आली समोर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू होणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डीए वाढ निश्चित केली जाते. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक माहे जून दोन हजार चोवीस पर्यंतची आकडेवारी केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना डीए वाढबाबत अंतिम आकडेवारी जाहीर झालेली आहे. जुलैमधील डीए वाढीकरता माहे जानेवारी ते जुलै महिन्यातील A I C P I निर्देशांकाचा विचार केला जातो. महिन्यानिहाय निर्देशांक व अपेक्षित डीए वाढीची आकडेवारी पुढील प्रमाणे पाहता येईल. माहे जून महिन्याच्या आकडेवारी जाहीर झाल्यानंतर डीएमध्ये तीन टक्के वाढ निश्चित झाली आहे. माहे मे महिन्यात ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक एकशे एकोणचाळीस पॉईंट नव्वद इतका होता, तर माहे जून महिन्यात सदर निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकाची वाढ झाली असून जून महिन्यात निर्देशांकाचा आकडा एकशे एक्केचाळीस पॉईंट चार अंकावर पोहोचला आहे. यामुळे सातव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के वाढ निश्चित झाली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जुलै दोन हजार चोवीस पासून डीएचे दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के असे सुधारित होणार आहेत. धन्यवाद.